नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथीच्या भाजीचा व्हिडिओ बनवणार आहे. आपण सर्व methichi bhaji आवडीने खातो आणि सर्वांनाही आवडणारी भाजी आहे. पण तुम्ही कधी त्या भाजीचं निरीक्षण केले का हो? कधी तुम्ही बघितले का ती methichi bhaji असते कशी? तर महिलांना तर माहिती आहे ही methi आहे, पण महिला भाजी नीट करताना काय करते, ही भाजी इथं देठ असतो आणि हा शेंडा भाजीचा, तर काय करते इथून जे असं ओरबाडून भाजी घेते, ही पूर्ण ओरबाडून घेते आणि फक्त त्या भाजीचा देठच टाकून देते. तर काय म्हणते, नीट बघून करत नाहीत की पानाला पान किडके आहेत का, पानावर काही फिरलेलं आहे का, जाळी आळी आहे का, हे अजिबात बघत नाहीत. का काय करते तर भाजी निवडते. कशी निवडते, फक्त आहे असं बघायचं, भाजी घ्यायची हातात ओरबाडायची अशी. याला काय भाजी निवडणं म्हणतेत का? तर तुम्हाला दाखवते मी भाजी आपण निवडताना काय काळजी घ्यायची. हे बघा, ह्या भाजीमध्ये जर हे असं फिरलेलं असेल, हे बघा तुम्हाला दिसते का माहीत नाही मला, पण हे बघा नीट निरीक्षण करा, ही मेथीचीच भाजी आहे आणि ह्या त्याच्या पानावर हे असं गोल गोल पांढऱ्या अशा रेषा आहेत. हे कशाच्या रेषा आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर ही भाजी तुम्ही नीट व्यवस्थित बघून घ्या आणि निरीक्षण करा ह्या भाजीचं. मग काही बायका हे फिरलेलं आहे पांढरं, हे काय म्हणतात, रेष पडली याच्यावर काही नाही, असं काही नसतं. तर ही भाजी याच्यासहित महिला घेतात. तर असं न करता महिलांना माझी विनंती आहे, तुम्ही भाजी नीट करताना व्यवस्थित नीट करा. तर या ही जे पांढरं फिरलेलं आहे तुम्हाला जे दिसते रेषा रेषा, तर याच्यामध्ये एक गुपित आहे, मी तुम्हाला दाखवते ती. हे बघा, हे जे फिरलेलं आहे आपण म्हणतो, हे बघा, तर ह्याच्यामध्ये हे पांढरं गोल गोल असं दिसतंय, तर इथं त्याचा शेवट झालाय, जिथं मी अंगठा ठेवलाय तिथं त्याचा शेवट झालाय आणि तिथेच त्याच्यामध्ये आळी आहे. हो, भाजीमध्ये आळी असते आणि जर ती वरून दिसत नसेल तर तुम्ही ही असं जे फिरलेलं आहे त्याच्यामध्ये आळी असते याची खात्री करून घ्या. मी तुम्हाला काढूनही दाखवते याच्यामधली आळी. हे बघा, हे पान तिथून तोडून घेऊया आपण. हे बघा, ही साईडला टाकू, आळी याच्यामध्ये आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पान तिथून व्यवस्थित तोडून घ्यायचं. हे असं पान तोडून घ्यायचं.
आणि याच्यामध्ये अशी अगदी बारीक, तुम्हाला दिसणार नाही, अशी अगदी बारीक छोटीशी पिवळी आळी असते याच्यामध्ये आणि ही आळी जिवंत असते. हे बघा, हे तुम्हाला दिसणार नाही, अगदी छोटीशी आळी आहे याच्यामध्ये, तर तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही. तर अजून बघू, दुसरं दाखवते, दुसऱ्या पानावर दाखवते अजून. हे बघा, इथं तिचा शेवट झालेला आहे. वरूनच दिसते आपल्याला की इथं पिवळसं दिसतं, इकडं जिकडं फिरून आली तिथं पांढरं शुभ्र आहे असं दिसतं. आणि जिकडे जर तुम्ही लक्ष घालाल, लक्षपूर्वक किंवा बघाल तर तुम्हाला इथं जाणवेल इथं असं पिवळं आहे. हे बघा, या इथं पिवळं आहे. तर मग तुम्ही इथं फोडून जर बघितलं, ही भाजीचं पान तोडलं बरोबर त्याच्यावरती, तर तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये जिवंत अशी आळी आहे. हे बघा, तुम्हाला दिसते की न दिसते मला माहीत नाही. हे बघा, ह्या शेंड्याला वळवळ करते अशी पिवळसर छोटीशी आळी आहे. हे बघा, ही आळी आहे जी तुम्हाला जी दिसते टोक, ती पिवळी आळी आहे. जशा कारल्यात आळ्या असतात तशीच पण ही अगदी छोटीशी अशी अळी आहे. हे बघा, तुम्हाला हातावरती काढून दाखवते, तुम्हाला ते दिसत नाही. मी पांढऱ्या ह्याच्यावर कशावर तर घेऊन दाखवते. हे बघा, अगदी छोटीशी आहे ही पिवळी आळी, तुम्हाला दिसणारही नाही. हे बघा, मी जिथं बोट ठेवले तिथं ही आळी आहे. हे बघा, तुम्ही म्हणसाल ही काही दाखवते, पण नाही, हे खरं आहे, ही आळी आहे. या भाजीमध्ये अळी असते. त्यामुळे महिलांना विनंती आहे की तुम्ही भाजी घेताना नीट लक्षपूर्वक ती भाजी निवडा. जर असं फिरलेलं असेल तर तुम्ही अजिबात ती भाजी घेऊ नका, ते पान घेऊ नका. तुम्ही राहिलं तर इकडून अशी ही भाजी घ्या, शेंडी घ्या. बायका काय करते की आम्ही भाजीला खूप पैसे दिलेत, महाग आहे भाजी आणि आणून काय टाकूनच द्यायची का सगळी, म्हणून पूर्ण ओरबाडून घेतात, स्वतःचंही आणि पूर्ण कुटुंबाचं आरोग्य धोक्यात घालतात. तर अशा महिलांना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि मगच भाजी निवडा.
जर भाजीच्या पानावर असं असेल तर तुम्ही भाजी अजिबात घेऊ नका. तुमचे पैसे पाच दहा रुपये जा जास्तीत जास्त वायपट जातील, याच्यापेक्षा जास्त नाही. जर तुमच्या घरच्यांची तब्येत बिघडली तर ह्याच्यापेक्षा जास्त पैसे डॉक्टरकडे जातील दवाखान्यात. त्यासाठी तुम्ही काळजी घेऊन ही भाजी नीट करा. भाजी निवडणे निवडणे सांगण्याच्या मागचा हेतू हाच होता की महिलांनी जास्त लक्ष घालून ही भाजी नीट करावी. आणि जर तुमची खात्री नसेल, तुम्हाला वाटत असेल ही काहीही सांगते, तर तुम्ही भाजी निवडताना अवश्य ह्याच्यावरही करून बघा. तुम्ही असं जर फिरलेलं पान असेल तर ते घ्यायचं आणि ते पान असं तोडून बघायचं, किंवा असं तुम्ही वरून जर निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की ही पूर्ण बाजूने फिरून येऊन इथं बसलेली आहे अळी. आणि ती छोटी एकदम पिवळसर अशी अळी असते, कारल्यात जशी असते तशी अगदी छोटीशी असते. तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि नक्की मला कमेंट करून कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.